नाही कोणी नाही ना आता. काय माहिती, दरवाजा तर लावेल. इकडं काय पाहावं लागेल ते. इकडं दिसेना मध्ये काय वहिनी.
कोण आहे?
ओ बकुळा वहिनी,
काय हो? या ना.
काय चालू आहे?
काय नाही, कामावर होते. लाईट नाही ना, फोन चार्जिंग लाव म्हटलं.
आमच्या इथं बी नाही ना.
तुमची आहे का लाईट?
नाही.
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 अहो आमचं ते चालू.
पण इन्व्हर्टर आहे, ला लावायचं होतं का मग?
हा मोबाईल चार्जिंगच नाही सकाळपासून.
हा का?
हे वार वावदून सुटलं ना लाईट.
काय चालू आहे मग तुमचं?
काय नाही, आता पाणी पावसाच काय करणार आहे? अहो लय पाऊस झाला ना रात्री बी. तुम्ही कुठं?
जेवण झालं का?
जेवण नाही अजून करायचंय.
हा, हे कुठे गेले?
हा, ते गाडीवर.
गाडीवर गेले.
हा, काय म्हणतात तुम्ही?
काम होतं तुमच्याकडं.
काय हो?
काय माहिती आता तुम्ही करता का नाही.
आता पैसे सोडून बोला बरं का, पैशाच कारण एवढे वांदे ना. मी आता कोणाला एक रुपया देईन, लय अवघड झालं पैशाच.
काहून बरं?
अहो मानावरच पगारच नाही आला दोन महिन्यापासून.
नाही, पैसे नाही लागलं तर पैसे मिळत तुम्हाला लागलं तर.
पैसे नाही.
हा, पण मग काम होतं असं क तुम्ही परत वराडचा.
काय हो?
मला गरज होती हो.
कायची?
आंबे.
म्हणजे?
आंबे पाहिजे तुमचे.
हो भाऊजी, नीट बोला बरं का तुम्ही.
मी म्हणलो होतो बा तुम्ही वराड.
हो काय बोल राहिले, तुम्हाला काही शोभत का नाही?
काय का ओरडू नका परत तुम्ही ना.
हा, आपण तुम्हाला काय वाटलं पाहिजे ना, घरी एक तर कोण नाही, तुम्ही म्हणते का दोन आंबे नाही म्हणजे काय?
बरं द्या ना मग, घरी कोण नाही आहे. तुम्ही जर घरचे असते तर मला हिंमत नसती झाली मागायला.
म्हणजे?
आंबे मागायला तुमचे.
आणि घरी काय?
घरच्या लोकांच्या देखत मार खाऊ का मी?
म्हणजे आज घरी कोण नाही म्हणून आले का तुम्ही?
हा, घरी कोण नाही म्हणून तुम्हाला आंबे मागायला आलो.
आपण तुम्हाला बायको आहे ना, असं काय बोलता तुम्ही दुसऱ्याला?
हा बा, मी झाले ना आठ दिवसापासून येता जाता येता जाता आंबे पाहतो, पण काही हिंमतच होत नाही मागायला.
आपण नीट बोला बरं का तुम्ही, माझ्या सांगा पहिलेच सांगू राहिले.
बरं ऐका ना, तुमचे आंबे लय भारी हो.
म्हणजे?
लय भारी. मला असेच आवडते तुमचे आंबे जसे तसे.
ओय, कसं बोल राहिला बाई माणूस, तुम्हाला काही डोक्याचं भाग आहे का?
अहो तुम्हाला माहित नाही, मी गेलो तिकडं ते मंदाकडं, पण ते आंबे काही हातात बसाना महिना ते जमानच काम ते.
कुठं? म्हणजे?
आंबे तुमच्या असे मापत नाही ना.
कोणाचे आंबे? हो तुम्ही काय बोल राहिले असं?
बरं जाऊ दे, दोनच लागते मला आहे ना आता सध्या, दोनच दे.
दोनच म्हणजे?
आंबे दोनच लागते.
हे कोणा जर ऐकलं तर काय म्हणाल गल्लीतले लोक?
असे आहे का असे आंबे?
काय काय पागल बिगल आहे का काय तुम्ही? अहो गल्लीत जर कोण ऐकलं तर काय म्हणाल?
एवढा नाही लागत बरं का आपल्याला. ऐका ना, एवढा आंबे नाही लागत म्हणतो वापस आलो मी. हातात बसत नाही ते आंबे.
काय माणूस बाई काय बोल राहिला असं?
बरं त्यात चला ना, चला माग माग जरा दरवाजा लावून घ्या ना.
काय हो, हात नका लावू मला, लांब व्हा तिकडं. काय आला दरवाजा लावून घ्या.
कोणी येईन परत पाहिजे तर तुम्हाला परत मागा घे आंबे.
काय म्हणजे मला कसं काय मागल माझ्याकडे काय?
आणि मग पाहिलं मला जाताना जर पाहिलं मग कोण?
आपण तुम्हाला मी देणारच नाही ना, तुम्ही निघा बरं इथून.
ऐक ऐका ना, दोनच द्या ना.
काय? अहो, हे काय असं तुम्ही करू राहिले तुम्ही तुम्ही जा बरं इकडं.
बरं जाऊ दे, पैसे घ्या दोन आंब्याचे.
आणि दोन आंबेच काय करायचं तुम्हाला?
आता ते मी ठरीन ना काय करायचे, पण निब्बर असन तर द्या.
मग हो, निब्बर म्हणजे काय?
मला आहे ना आंबे असे मापात द्या आणि निब्बर द्या. मला आहे ना असे ते नरम नरम नाही आवडत.
म्हणजे काय?
आंबे निब्बर पाहिजे मला, असे कडक.
अहो निब्बर आंबे काय तुमच्या नाना नाही ते झाड नाही लावून ठेवलं आमच्या घरात. चल का बाहेर.
मग दोन आंबे द्यायला काय अडचण तुम्हाला?
काय बोलायला मग तुम्ही? बाई संग बोलायची काही पद्धत आहे की नाही तुम्हाला?
काय असे तुमच्याकडे आंबे आहेच ना, मग तुमच्याकडे आंबे नाही का?
मग असे काय दोन आंबे काय असं? मग असं काय?
आंबे द्या ना, आंबे कसे राहते?
अहो, तुम्ही काय डोक्यावर पडेल काय हो?
अहो मी काय तुम्हाला आंबेच मागू राहिलो, काय मागू राहिलो?
हा बा, तुम्ही फक्त शेजारी आहे आमचे म्हणून मी तुमच्या संग चांगलं बोल राहिले.
अबा वहिनी, तुमचे आंबे चांगले म्हणून मी एवढं लांब आलो, आणि आज मला तुमचे दोन आंबे लागतच, तसं जाणार नाही.
काय बोल राहिले बाबा? हा बा भाऊजी, नीट राहा बरं का तुम्ही.
पण एक काम करा, तुम्हाला मी पैसे देऊ राहिलो का नाही, मग तुम्हाला काय अडचण आहे का आंबे द्यायला?
म्हणजे
पण तुमच्या घरच्या देखत मागितलं असेल तर मग दांगडू झाला असता.
हम्म.
आता घरी कोणी नाही, द्या ना दोन आंबे तुम्ही.
अहो घरी कोण नाही, तुम्ही काय बोल राहिले?
पण तुमचे आंबे लय भारी हो.
अ तुम्ही नीट बोला बरं का.
ऐका ना, तुमचे जसे आंबे पाहिले म्या, मला आहे ना राहिलंच जाईना.
आंबे पाहिले कधी?
हा किती का वेळेस पाहिले, पण मागाची हिंमतच होईना ना हो.
तुम्ही कधी पाहिले?
आता रोजच पाहतो, कधी पाहिले नाही. जाता येता जाता येता आंबे पाहतो मी.
येता जाता पाहता.
हा तुम तुमच्या ते गेट दारावर जेवून जातो तर दिसत आंबे मला.
मला नाही वाटलं पण तसं काही. मला वाटलंच नाही तुम्ही माझ्याकडे पाहू राहिले म्हणून.
काय बोला तुम्ही, तुम्ही तुमच्या नादात राहता.
नाही नादात राहते.
हम्म
पण मग मी कसं काय नाही पाहिलं तुमच्याकडं?
जाऊ दे, नाही पाहिले मी तर पाहतो ना, म्हणून तर आलो ना. मग द्या ना दोन आंबे द्या ना. बरं पैसे घ्या ना, तुम्हाला जेवढे पैसे तेवढे.
कायचे?
दोन आंब्याचे.
दोन आंब्याचे कुठे पैसे? कसं वाटत ते असं? कसं पैसे घेऊन कसं?
मग फुकट झालं, शेजार धर्म म्हणून द्या मग कसं
हा अहो नाही तसं नाही, पण मग नंतर या आता एखाद्या दिवशी.
नंतर.
आता आज कसं घरी गावात कोणी नाही, म्हणजे कसं आहे कोणी येतं.
नाही ना, दोन आंब्याला किती टाइम लागतो? मागं जायचं, पटकन बाहेर काढायचे, द्यायचे हातात.
म्हणजे
माझ्या
हो गेले गेले का हो तुम्ही?
हातातच द्या, काय हातात देऊ नका तुम्ही.
हे असं काय बोलू रे बाबा?
मागं जा, चला बरं पटकन दोन आंबे
अहो, मागं पुढं कोणी येईल कसं?
काढा काढा
हं? काढा म्हणजे
बाहेर काढा ना.
काय बाहेर काढा?
तुमचे आंबे काय आहे म्हणजे?
आंबे?
हम्म?
अहो, तुम्ही असे बोलू कोण राहिले असं? नीट बोला ना मला.
अहो वहिनी, झाड लावून ठेवले दोन आंब्याचे. तर एवढं रात्रीपासून वारं चालू, वाऱ्यानं पडले ते पाहिले ना आंबे बाहेर पडले.
वाला आंबे म्हणून राहिले तुम्ही. अहो तुम्ही
तुम्ही दारात आंबे झाड नाही का?
मग ते आंबे पण येतात पाहत होते तुम्ही.
अहो आता जाता ते लोंबे राहते ना.
हे एवढाले आंबे नाही तुमचे, अजून पिकले बी नाही रे, म्हणून म्हणलं निब्बर निब्बर द्या, शाकी नका देऊ मला.
बाई. अहो काय भाऊजी तुम्ही मग लवकर सांगायचं ना असं, मी काय भाव चढ येते ना.
तुम्हाला माहिती आहे का, माझ्याकडे चार पाच आहे, पण तुम्ही दोन आंबे दिले का त्याच्या मस्त आहे ना कापून.
हा. अहो मग रात्रीपासून किती वारं होतं हे बघ, किती आंबे पडले. तुम्हाला जेवढे लागले तेवढे न्या. असे दोनच दोनच म्हणून राहिले तुम्ही.
हा या बा, अशी निब्बर लागत या बा, हे नरम हे नका.
दोनच काय म्हणून राहिले मग तुम्ही? किलो दोन किलो.
अहो माझ्याकडे ना सात आठ आहे, हे दोन याला कापितो, हळद तेल मीठ मस्त करून.
अहो ते दोन आणि हे माय पण नाही अजून एखादा. हा घ्या घ्या.
नाही नाही मला दोनच लागू, नको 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 नको, दोनच द्या.
अहो घ्या भाऊजी, राहू द्या. हे एक नाही पोरं सोर आहे तुमच्या घरी खातील. असं दोनच दोनच काय मागू राहिले मग तुम्ही?
मग तुम्ही मला देता का नाही देता म्हणून मला दोनच द्या.
अहो, मग ते दोन आंबे म्हणले तुम्हाला जर वेगळंच वाटलं ना, तुम्ही जर म्हणले असते झालं असतं.
काय वय नाही तुम्हाला असं बोलाल का मी?
तुम्ही काय म्हणे मी आता जातो पाहतो.
मग तुमच्या दारात आहे ना असे लोंबेल नाही राहत की आंबे झाडाला?
असं बरं जा आता. लागले तर परत नाही, आता कसं वारं वाहतं ना लय पडून राहिले अहो.
बरं ऐका ना, किती द्यायचे पैसे?
अहो पैसे काय आले, शेजार धर्म आहे आपला.
नका ना आता दोन दोन म्हणून मागितले तुम्ही तसे द्या सर.
तुम्ही काम येशाल माझ्या एका दिवशी. नाही नाही जा
ऐका ना, घ्या ना.
जा.
बोल.
नाही नाही मी नाही सांगत. काय तर दोन आंब्याची बाजार मग नीट बांधायचं ना वहिनी, का बारीक बारीक पोरं आहे घरी, पोराला आंबे बिंबे खायला आंबे द्या, आंबे पडले असेल झाड. मी म्हणले दोनच दोनच काय मागू राहिला असं. माझ्या डोक्यात काही चालतं बाई, किडे आहे कमी.